शहरात दिवसेंदिवस वाढणाऱ्या चोरीच्या घटनांमध्ये आता एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. चक्क एका पोलीस कर्मचाऱ्याच्याच घराला चोरट्यांनी लक्ष्य केले. मात्र गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकाने वेगवान कारवाई करत या आरोपीला जेरबंद केले आहे. सोन्याचे दागिने, रोख रक्कम आणि इतर चोरीस गेलेले साहित्य जप्त करण्यात आली असून आरोपीला पुढील कारवाईसाठी गिट्टीखदान पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. या संपूर्ण कारवाईची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त अभिजित पाटील यांनी दिली आहे.
8 सप्टेंबरच्या दुपारी 3:30 वाजताच्या सुमारास सहाय्यक पोलीस आयुक्त अभिजित पाटील यांनी पत्रकारांना दिलेल्या माहितीनुसार शहरात पोलीस कर्मचाऱ्याच्या घरात चोरी करणारा आरोपी अखेर पोलिसांच्या जाळ्यात अडकला आहे. गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकाने आरोपीला ताब्यात घेतले असून त्याच्याकडून सोन्याचे दागिने, रोख रक्कम तसेच अन्य साहित्य जप्त करण्यात आले आहे. आरोपीला गिट्टीखदान पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. या दरम्यान एका पोलीस कर्मचाऱ्याच्या घरात चोरी होणे ही चिंतेची बाब ठरत असून शहरातील वाढत्या चोरीच्या घटनांवरून पोलिसी बंदोबस्तावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. मात्र या कारवाईमुळे गुन्हे शाखेच्या दक्षतेचे आणि कार्यक्षमतेचे पुन्हा एकदा दर्शन झाले आहे.
सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये सदर आणि गिट्टीखदान पोलीस स्टेशनमध्ये मोठे घरफोडीचे गुन्हे दाखल झाले होते. त्याच्यामध्ये युनिट 2 क्राईम ब्रँचचं जे आमचं पथक आहे नागपूर पोलीस आयुक्तालयामधील, तर त्यांनी त्याच्यामध्ये विशेष तपास केला. काही टेक्निकल एव्हिडन्स त्याच्यामध्ये आम्हाला मिळाला, त्याच्यावरून आरोपी निष्पन्न झालेला आहे. तो जो आरोपी आहे तो गिट्टीखदान पोलिसांच्या हद्दीत राहणारा आहे. मोहम्मद ओसाफा रफिक पटका नावाचा हा आरोपी आहे. त्याला ताब्यात घेतलेला आहे. ताब्यात घेऊन त्याला आता पुढील कारवाई करणं सुरू आहे. याच्यामध्ये चोरीस गेलेला जो मुद्देमाल आहे त्यापैकी सोने चांदीचे दागिने, त्याचबरोबर हिऱ्याचे काही आभूषणे असं जप्त करण्यात आलेलं आहे. जवळजवळ 7 लाखापेक्षा अधिक मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे आणि आरोपीला ताब्यात घेऊन पुढील कारवाईसाठी सदर आणि गिट्टीखदान पोलीस स्टेशनला देण्यात आलेला आहे.
पोलीस कर्मचाऱ्याच्या घरात चोरी करून फरार झालेल्या आरोपीला अखेर गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकाने गजाआड केले आहे. सोन्याचे दागिने आणि रोख रक्कमसह चोरीस गेलेले साहित्य जप्त करण्यात आले असून आरोपीला गिट्टीखदान पोलिसांच्या सुपूर्द करण्यात आले आहेत. शहरात वाढत्या गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर ही कारवाई महत्त्वपूर्ण मानली जात आहे.